मैं live करते आगे जाऊंगा तो तेरे को चल के आना पड़ेगा. नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. तेरा ऑगस्ट आहे, रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. अ, हर घर तिरंगाचा उत्साह सगळ्या ठिकाणी पाहायला मिळतोय. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम वसई विरारमध्ये आयोजित करण्यात येतात. तिरंगा रॅली असेल किंवा इतर अ, सामाजिक कार्यक्रम अ, ठिकठिकाणी आयोजित करण्यात येतात. हाऊसिंग सोसायट्यांमध्ये, गृहसंकुलांमध्ये पंधरा ऑगस्टला कार्यक्रम होणार आहेत. आणि नेहमीप्रमाणे जर आपण हा म्हाडाचा रोड बघितला तर अ, आपली सूचना होती अ, दोन वर्षापूर्वी की अशा पद्धतीने लाइटिंग केली जावी. तर ही म्हाडाचं जे डिवायडर आहे त्याच्या झाडांवर अशी लाइटिंग करण्यात आली आहे. त्याचबरोबर सगळ्या ठिकाणी अ, जेवढे अ, जे पथदिवे आहे, स्ट्रीट लाईट पोल आहेत, त्याला तिरंगा लाईट त्याला तिरंगा लाईट लावण्यात आलेले आहेत त्याला तिरंगा लाईट लावण्यात आलेले आहेत. आणि खास करून ही जी अ, दिवाळीमध्ये सुद्धा या म- म्हाडाच्या रोडवर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जर आपण बघितलं तर अ, विरार पश्चिमेच्या सर्व मुख्य रस्त्यांवर तिरंगा लाईट लावून अ, सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. आणि एक आपल्याला स्वातंत्र्याचा जो आपण आनंद व्यक्त करतो, साजरा करतो, त्याच्यामध्ये एक नागरिकांच्या आनंदामध्ये भर घालण्यासाठी या दिवसाचं महत्त्व अधिक अधोरेखित व्हावं यासाठी अ, अशा पद्धतीची विद्युत रोषणाई. खरं तर ही सूचना म्हाडा रोडवर आणि ग्लोबल सिटीच्या रोडवर करण्याबाबतची सूचना मी केली होती, प्रशासनाने ती अंमलात आणली. आणि आपण जर बघितलं तर इथे झाडांना लाईट लागलेली नाही, पण ग्लोबल सिटी रोडला आणि या इथे समोर जर तुम्ही बघितलं, महानगरपालिकेचं जे मुख्य कार्यालय आहे ते पण तिरंग्यामध्ये अ, प्रकाशमान झालेलं आहे. महानगरपालिकेचं जे नवीन ऑफिस आहे ते जर बघितलं तर तुम्ही लांबून बघू शकताय, त्याच्यावर सुद्धा इफेक्ट दिलेले आहेत. अ, खरं तर अ, राज्य सरकारचेच आदेश होते दोन वर्षापूर्वी की महत्त्वाचे चौक, महानगरपालिकेच्या किंवा सरकारच्या जेवढ्या इमारती आहेत त्याच्यावर अ, स्वच्छता करावी. त्याचबरोबर अशा पद्धतीने तिरंगा लाईट अ, स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर अ, हे सगळे करण्याबाबत सूचना होत्या. अ, खास करून म्हाडा रोड आपण जर बघितलं तर हा उजळून निघालेला आहे. अ, अतिशय चांगलं एक.
करण्यासाठी आम्ही कामं केलेली आहे. हे जे हा जो स्टॅच्यू आहे हे सुद्धा काम उद्या पंधरा ऑगस्टला प परवापर्यंत पूर्ण होणार आहे. आणि इथे जर आपण आता बघितलं तर महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय भवनाच्या समोरचं हे दृश्य आहे. आपण जर बघितलं तर मधोमध सगळं आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, झाडांवर सगळी रोषणाई करण्यात आलेली आहे. आणि दुसरं, महानगरपालिकेची जी बिल्डिंग जवळपास अडीचशे करोड रुपये खर्च करून जवळपास अडीचशे करोड रुपये खर्च करून ही बिल्डिंग बनवलेली आहे. ती बिल्डिंग ती त्या बिल्डिंगला सुद्धा तिरंग्याची रोषणाई करण्यात आलेली आहे. आपला जो राष्ट्रध्वज आहे, आपला जो अभिमान आहे ते इकडे बघायला मिळतं. ही बघा महानगरपालिकेची नवीन बिल्डिंग आहे आणि तिकडे मंडप टाकण्यात आलेला आहे. इकडे झेंडावंदनाचा कार्यक्रम होईल. नवीन हे महानगरपालिकेचं अडीचशे कोटी खर्च करून केलेलं हा मंडप. इकडे लोक येत आहेत आणि लोक येतील. पण जर आपण बघितलं, खास करून पुन्हा एकदा मी दृश्य आपल्याला ती दाखवू इच्छितो की हे तिरंगा लाईटमध्ये म मुख्य कार्यालय उजळून निघालेलं आहे. आणि हा जो रोड म्हाडाकडनं जो रोड येतोय तो सुद्धा दिसतो आहे चांगला. विद्युत विभागाचे जे अभियंता आहेत अमोल जाधव, हे नेहमीच चांगलं काम करत असतात आणि विद्युत विभागाने हे एक चांगलं काम केलेलं आहे की एल ई डी light, तिरंगा लाईट लावलेला लावलेला आहेत. आणि महानगरपालिका मुख्य कार्यालय महानगरपालिका मुख्य कार्यालयाच्या परिसरामध्ये हे अशा पद्धतीने रोषणाई सगळी केलेली आहे. बरेचसे लोक इकडे जे येत आहेत हे इकडे येऊन फोटो काढतायत. रुद्र यांनी म्हटलं, दादा डोंगरपाड्याच्या इथे या. काय झाले डोंगरपाड्याच्या तिकडे? आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून सांगा. काही असेल तर मी पुन्हा live येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.